बघा, एका चित्रपटाचं लहान मुलांसाठी तीन रुपये व प्रौढ वर्गांसाठी दहा रुपये तिकीट आहे. या चित्रपटाला पंचवीस लोकांनी तिकीट काढली. यावेळी त्यांना एकशे ऐंशी रुपये खर्च करावे लागले. तर त्या पंचवीस लोकांपैकी लहान मुलांची संख्या किती? लक्ष द्या, इथं लहान मुलं, इथं प्रौढ असं नाव लिहा आणि इथं लिहायचं गुणोत्तर. याची गुणोत्तर स्वरूपात मांडणी करा. कशी? तर गुणोत्तर संख्यात्मक. गणित म्हणते की चित्रपट चित्रपटाचं तिकीट म्हणजे चित्रपटाला अर्थात पंचवीस लोकांनी तिकीट काढलं, पंचवीस लोक गेले चित्रपट पाहण्यासाठी. त्यामध्ये लहान मुलं उदाहरणार्थ यक्स आणि प्रौढ किती, तर पंचवीस वजा यक्स, हे झालं त्यांचं संख्यात्मक गुणोत्तर लेकरांनो. कशाचं? लहान मुलं आणि प्रौढ यांचं. आता इथं प्रश्नामध्ये पंचवीस लोकांनी चित्रपटाला गेलेल्या तिकीट काढलं, त्यांना एकशे ऐंशी रुपये खर्च आला तिकिटाचा. इथं दुसरा प्रश्न मनाशी मूल्यात्मक गुणोत्तर, मूल्यात्मक गुणोत्तर कशाचं? त्या एकशे ऐंशी रुपयाचं. त्यासाठी इथं दहा गुणीला घ्या पंचवीस वजा एक्स सोबत. इथं सुद्धा या लहान मुलांच्या तिकिटाचं मूल्य तीन आहे, हे एक्स. इथं दहा गुणीला का घेतले, तर प्रौढ माणसाचं तिकीट दहा रुपयेचं. मग आता याला तुम्ही संक्षिप्त करा, जसं की दहा कंसातील पदाला गुणीला दहा गुणीला पंचवीस दोनशे पन्नास वजा दहा गुणीला एक्स दहा एक्स, हे तीन गुणीला एक्स तीन एक्स. गोष्ट आटपली. पंचवीस लोकांनी जे तिकीट काढले त्यांनी एकशे ऐंशी रुपये एवढं मूल्य चुकवलं.
प्रश्न लहान मुलांची संख्या किती लेकरांनो, हे जे मूल्यात्मक गुणोत्तर प्राप्त झाले हे खालचे ते इथं अधिक स्वरूपात मांडा. जसे की दोनशे पन्नास वजा दहा यक्स आणि अधिक स्वरूपात तीन यक्स बराबर हे एकशे ऐंशी रुपये तिकिटासाठी खर्च झालेली रक्कम. गोष्टी लक्षात घ्या, दोनशे पन्नास असेच वजा दहा आणि अधिक तीन, वजा दहा एक्स अधिक तीन एक्स, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह द्यायचं. हे दहातून तीन गेले सात एक्स, मात्र वजा सात एक्स समोर एकशे ऐंशी. लेकरांनो वजा सात एक्स असेच राहू द्या, एकशे ऐंशी कडे जाताना दोनशे पन्नास वजा स्वरूपात वजा सात एक्स बराबर ही वजा बाकी काय तर वजा सर वजा सत्तर सर. इथं सुद्धा एक संख्या अधिक एक संख्या वजा आहे. अशा वेळी मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडायला विसरू नका. आता लेकरांनो हे वजा वजा हे दोन पद परस्परांना भागीला आहेत म्हणून हे वजा वजा चिन्ह खाला असू दे. आता सात एक्स बराबर सत्तर, एक्स ला एकटं करा, सत्तर कडे जाताना सात भागीला का मांडायचे तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. हा भाग गेला सर दहा न. लहान मुलांची संख्या किती, त्यासाठी एक्स हे चलपद आम्ही वापरलं. लहान मुलांची संख्या दहा हे तुम्ही विचारल्या प्रश्नाचं उत्तर अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची इच्छा. माऊली मला राबवतात, कष्टवतात. वाघसरांचा त्यामुळं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत, ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय अजिबात सोपा नाही बनत, लक्ष द्या. त्यामुळं आम्ही दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सगळे प्रश्न अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं गणितावर कमांड येईल, गणिताची भीती राहणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे अधिकारी बनाल, यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आमचा ग्रुप अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, नाणी नोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.